नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 4 October 2025, वार शनिवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, शनिवार दुपारचा व्हिडिओ आहे आणि आज तारीख आहे 5 October रविवार. हा कालचा व्हिडिओ दुपारचा येतो, आपण आज रविवारी टाकतो. मित्रांनो, जाणून घेऊ आजचे बाजारभाव, दुपारचे काय परिस्थिती. सकाळचे आपण बघितलेचे, पण दुपारचे पण बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर बघू काय बाजारभाव, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय परिस्थिती कांद्याची. काय भाव गेले काका? 1100. बरं, 1100 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे 40-45 प्लस, 1100 रुपये. कुठले काका? बरं, 51 रुपये, 1150 रुपये कांदा. क्वालिटी मित्रांनो चांगल्या क्वालिटीमध्ये, क्वालिटी बघू शकता, साईज 50 प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. कुठला कांदा दादा? होय का? बियाणं कोणतं होतं आपले? घरगुती बियाणं. ठीक. मित्रांनो, मीडियम साईज क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय गेला हो दादा? 11 960 रुपये. ठीक आहे, 960 रुपये कांदा. क्वालिटी मीडियम साईजमध्ये, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठले दादा? बोयगाव. ठीक आहे, 960 रुपये. पुढे बघू मित्रांनो, साईज चांगली आहे याला, क्वालिटी चांगली आहे, साईज 55 प्लस येईल सगळी. काय भाव गेलो दादा हे? 1126 रुपये, 1126 रुपीज, साईज 55 प्लस. आपले काय गेले खात? 230 रुपये रिजेक्शन खात. काका, काय भाव गेले होय? 1000. कुठला कांदा आहे? राजापूरचा कांदा आहे मित्रांनो, 1000 रुपये कांदा. क्वालिटी थोडा डागी माल याच्यामध्ये, 1000 रुपये, 1000. किती गेले हो माऊली? 1160, 1160 रुपये, 1160 कांदा. क्वालिटी मित्रांनो, साईज आहे 40-45 प्लस, 1160 रुपये. कुठले काका? दळवट. ठीक, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. माऊली, काय गेलो हा?
1010 रुपये.
1010 रुपये. कुठला आहे कांदा?
गिरणार.
गिरणार आहे, 1010. सुपर क्वालिटी, डबल बत्ती, कलरफुल बत्ती मित्रांनो, साईज आहे 50 प्लस साईज कांद्याची. काय गेले हो? 1275, 2.75. कुठला कांदा? खानगाव तडीचा कांदा आहे मित्रांनो, 1275 रुपये. साईज, कलर डबल. सकाळी 14 गेला, आता 100चा फाटला. बर, ठीक आहे. मित्रांनो, हा पण कांदा आहे, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याचा. काय भाव गेला हो काका? 1100. ठीक आहे, 1100 रुपये. कुठले कांदे? बरं, खानगाव थडी, 1100 रुपये. पुढचा पण मित्रांनो मीडियम साईजमध्ये कलरफुल कांदा आहे, साईज बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
1181.
1181, 1200ला 20 रुपये जवळ कमी. क्वालिटी बघू शकता, 1200ला 20 कमी. कुठले कांदे दादा हे?
हिंगणवाडा.
हां, हिंगणवेढा.
हिंगणवाडा.
बरं, हो, किती गेले हो? 1221. साईज चांगली मित्रांनो, 55 प्लस साईज आहे कांद्याची, 1221 रुपये. कुठले दादा कांदे?
तामसवाडी.
तांबसवाडी. बियाणं कोणते आहेत सांगतील? घरगुती आंबर. गेला माऊल्या?
976, 9.75 रुपये, 76 झाले. बरं, हां, 976 रुपये. मीडियम साईज. कुठले बाबा?
तांबासवाडी.
तांबसवाडी. बियाणं कोणतं होतं आपलं?
घरचा.
कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीत आता?
बरी.
अजून चांगले. बरं, ठीक आहे. 976. दादा? 1028 रुपये. कुठला कांदा आहे? चितेगावचा कांदा आहे मित्रांनो. 1028 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला दादा? 940. ठीक आहे, 940 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी.
1060.
1060 रुपये. मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा, कलर क्वालिटी बघू शकता. 40-45 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
हिंगणवेडा.
हिंगणवेडा. ठीक आहे. काय परिस्थिती आहे आजची?
काय आता त्या दिवशी गेले ते एका 1150 रुपये, आज अजून कमी झाले 100 रुपये.
हा ना, हाच माल होता का?
हो, आज माल.
ठीक आहे. कांदा परिस्थिती कसं काय चाळीस सध्या?
कांदा तर चांगला आहे का चाळीमध्ये.
बर.
पण आता पुढं पोझिशन सुधारते का नाही सुधारते?
हा ना, सुधारायला पाहिजे हो.
सुधारायला पाहिजे.
याच्यामध्ये काय हा ना, 4-5 महिने झाले ठेवून त्याच्यानंतर.
शेतकऱ्याला पैसे व्हायला पाहिजे. 6 महिने झाले कांद्याला.
बरोबर. आणि हे बाजारभाव तर तेव्हा काढले काढले विकले असते तरी चाललं.
तेव्हा तेव्हा तर 17-18 होते.
बरोबर. या हजार ना 1100 काहीच नाही.
आज 1000 11चे भांडवल भेटायचं नाही यार.
ठीक आहे, चालेल.
आता हे सरकारलाच कांदे फेकून मारायला लागतील आम्हाला.
हा ना.
तेव्हा काहीतरी होईल.
बरोबर. ठीक आहे, चालेल सर. 1000, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. कुठला दादा कांदा? शिरसाने. बरं, केले दादा? 871 रुपये. कुठले कांदे? शिरसानेचेच कांदे. 871 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 871 रुपये. काय भाव गेले दादा? किती झाला? 1193, 1200ला 7 रुपये कमी, 1193. साईज चांगली, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? गिरणाऱ्याचे कांदे, 1193. बियाणं कोणतं दादा हे? प्रशांत. बर, काय गेले?
1160.
1160 रुपये. कुठले दादा कांदे? बर, 1160. मित्रांनो, हा पण जवळपास मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेले?
वाटोळ घातलं कांदे नाही, एवढे भारी कांदे 1151 रुपये गेले.
हा ना, याच्या आधी विकले होते काही?
मग.
काय भाव जाईल?
काल जाईल 1351 रुपये आम्हाला, आज 1151 जाईल.
200 रुपये जागेवर तुटले बोला.
मग.
ठीक आहे. किती किती कांदा किती टक्के शिल्लक आहे अजून?
कांदा आहे अजून.
खराब नाही झाले का अजून?
नाही, कांदा खराब नाही होणार.
बरं, ठीक.
नाद करते का टाकीचा?
हा ना?
कांदा सारा खराब झाला.
टाकळी कोणतं आहे? लासलगाव टाकळी?
नाही हो, शिंपी टाकी.
शिंपी टाकळी. बरं, बियाणं कोणतं वापरेल तुम्ही?
बियालाच आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
काय गेला जाधव?
शंकरबाईंचे काटा.
किती गेला?
1200 रुपये.
1200. क्वालिटी मित्रांनो, 55 प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे कांद्याला. कुठले काका कांदे? नांदूर मध्यमेश्वर. ठीक. हा पण मित्रांनो कलर मध्ये कांदा, साईज आहे मीडियम साईज मध्ये, पण कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती. किती गेला दादा? 1270. ठीक आहे, 1270 रुपये, 1270, 1270 रुपये. हा पण 40-45 प्लस आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊल्या?
1161. कुठला आहे कांदा? दारणा सांगवी. 1161 रुपये, 1001 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 1001. कुठले दादा? दारणा सांगवी. कुठला आहे दादा कांदा? लालपाडी. 1070 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी.
काटायला लावा इकडे वरती.
1030. ठीक आहे, 1030 रुपये, मीडियम साईज क्वालिटी, 40-45 प्लस. कुठले काका कांदे? बोयगावचे.
जायचं
1042 रुपये, मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, 1042 रुपये, 1042. कुठले दादा कांदे?
शिंपी टाकळी.
शिंपी टाके. ठीक, ओके. पंचगंगा. काय गेला माऊल्या? 1080. कुठला आहे कांदा? चिचके. काय गेले हो दादा? 990 रुपये. कुठला आहे दादा कांदा? मात्रेवाडीचा कांदा आहे, 990 रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 990 रुपये.
1060.
1060 रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, 40-45 प्लस साईज आहे, 1060 रुपये. कुठले दादा? बर, 1060 रुपये. 722 रुपये गोल्टी मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी 722. कुठले दादा? बर. काय गेला? किती गेला जाधव? 1040. बर, 1040 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 45-50. हा, 65 आहे का सकाळी का? बर, 1065, आता 1040. ठीक.